प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एक ऑक्टोबरच्या भागामध्ये आता सागर आणि मुक्ता या दोघांची धूमधडाक्यात लव्ह स्टोरी सुरू झालेली आहे. आता मात्र सागर आणि मुक्ता हे एकमेकांच्या अगदी जवळ आलेले आहेत आणि सागरने मुक्ताला सगळं सगळं नवऱ्याचं प्रेम देत आता आपल्या मनातली सगळी गोष्ट एकदम खुलून सांगितलेली आहे. एक ऑक्टोबरच्या भागामध्ये आता मुक्ताने कोणत्या कारणासाठी उपवास केलाय हे सगळ्यांच्या समोर आल्यावरती स्वाती म्हणते, काय ग हे मुक्ता, म्हणजे तुला काय वाटलं आम्ही तुझ्यावरती कायमस्वरूपी रागवूनच राहू का? आयम आम्ही कायमस्वरूपी तुला असं ओरडतच राहू का? अगं ते काय थोड्या वेळासाठीचा राग असतो, तू या सगळ्यामध्ये त्यासाठी उपवास वगैरे करण्याची काही गरज नव्हती ग. आपण एकत्रच आहोत आणि एक फॅमिली बनूनच राहणार आहोत. यावरती कोमल म्हणते, हो वहिनी, आणि असं काय करतेस, त्या दिवशी जरी आम्ही रागवलो असलो तरी आमचं तुझ्यावरचं प्रेम थोडी ना कमी झालंय. उद्या सकाळी मला तुझ्या हातचा ब्रेड आणि टोस्ट हवाय, कळतंय का? ते पण चहा सोबत, आणि ते मला तूच बनवून द्यायचं. असं म्हणत सगळेजण मुक्ताला तिच्या तिच्या परीने कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न करत असतात आणि तू या सगळ्यासाठी उपवास करायची काहीही गरज नाही असं समजावून सांगत असतात. इंदिरा म्हणते, तुला तुझी फॅमिली एकत्र हवी होती ना, झालं तर मग आम्हाला आशूने सगळं सांगितलेलं आहे. मग मात्र आता मुक्ता आशूकडे बघते आणि म्हणते, आशू काय गरज होती तुला हे सगळं सांगायची? सागर हे सगळं पाहत असतो. तोपर्यंत सई म्हणते, मुक्ताई आता झालंय ना, आपली सगळी फॅमिली एकत्र आलेली आहे ना, मग या सगळ्यामध्ये आता तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तू पटकन काहीतरी खाऊन घे बरं, तू खाल्ल्याशिवाय मग मात्र आम्ही सुद्धा खाणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आदित्यसुद्धा मुक्ताला भरवण्यासाठी येतो. सई, आदित्य, सागर तिघेही जण मुक्ताला भरवतात आणि मुक्ताचा फायनली उपवास सुटतो. फायनली आशयने आपल्या अक्कल हुशारीने मुक्ताला आता पुन्हा खाण्यासाठी भाग पाडलेलं असतं. सगळ्यांनाच आनंद होतो. मग आता इकडे इंदिरा खिचडी करण्यासाठी मुक्तासाठी किचनमध्ये येते, पण तोपर्यंत इकडे सागरच्या डोक्यातून विषय काही जातच नसतो. घडलेला सगळा प्रकार त्याला आठवत असतो. डॉक्टर आले त्यावेळेला आपल्याला माहीत नाही की मुक्ताचा उपवास आहे, पण याला सगळं सगळं माहिती आहे की मुक्ताचा उपवास आहे, कसं आहे, काय आहे, पण आपण मात्र या सगळ्यामध्ये असेच बसून राहिलो. तोपर्यंत तिकडे मागून आशय येतो आणि खरं सांगू का तर मी तुम्हाला काही गोष्टी सांगू इच्छितो. राग आणि आग या दोन्ही गोष्टी सारख्याच, म्हणजे वेळेला जेव्हा राग येतो तर तो आगीपेक्षा कंट्रोल करणं हे मुश्किल असतं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुमच्या न प्रेमात सुद्धा रागाची झलक आहे. आता मुक्ता खात नव्हती त्यावेळेला सुद्धा तुम्ही रागारागात तिच्यावरती बोलत होतात. तुमच्या काळजीला पण एक रागाची धार आहे. कसं आहे ना, प्रेमामध्ये असं असून चालत नाहीये. या सगळ्यामध्ये प्रेम असल्यावरती आपल्याला राग थोडासा कमी करायला लागतो आणि त्या सगळ्यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टी रागाने होत नाहीत, प्रेमाने या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. बघा, हा प्रयत्न केला तर नक्कीच फरक पडेल. असं म्हणत इकडे आता आशू सागरला गोष्टी समजावून सांगत असतो, त्याच्या रागावरती कंट्रोल आणण्यासाठी सांगत असतो. त्या तोपर्यंत आशूला आतून आवाज येतो, तो असतो आवाज सईचा की लवकर या अंकल, लवकर या. मग आशू आतमध्ये येतो आणि त्यावेळेला आदित्य आणि सई हे मुक्ताच्या बेडवरती बसून गप्पा टप्पा मारत आता मुक्ता आई आपण कुठेतरी फिरायला जाऊया का असं म्हणत असतात. मुक्ता म्हणते नाही रे बाबा, आत्ता तरी फिरायला जाणं जमणार नाही, तुमच्या स्कूल आहेत ना, मग स्कूलला आपण बंक करून सुट सुट्टी घेऊन जाऊ शकत नाही. हे सगळं आशू ऐकतो आणि का जाऊ शकत नाही, तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही फ्रायडेला बुट्टी घ्या, फ्रायडेला शाळेला बुट्टी घ्या, मग आपण पुढचं प्लॅनिंग करू. यावरती सई म्हणते बुट्टी, शाळेला बुट्टी म्हणजे काय? यावरती आता इकडे आशू म्हणतो म्हणजे त्या दिवशी शाळेला बंक करायचं. फ्रायडेला जर तुम्ही शाळा बंक केलीत ना तर तुम्हाला फ्रायडे, सॅटरडे, संडे असे तीन दिवस सलग सुट्टी मिळते, कारण सॅटरडे संडे तुम्हाला सुट्टी असतेच ना. मग थर्सडेला तुम्ही स्कूलमधनं आल्यावरती बाहेर कुठे गेलात तर फ्रायडे, सॅटरडे, संडे तीन दिवस मस्तपैकी धमाल करू शकता. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते आशू तू तर गप्पच बसा, हे सगळे मुलांना सल्ले द्यायचे असतील ना तर आपण आशू अंकलला त्याच्या त्याच्या घरी पाठवून देऊया, हे असे सल्ले माझ्या मुलांना देण्याची काही गरज नाही असं म्हणत मुक्ता आता मुद्दाम इकडे आशूचं बोलत असते आणि त्याच वेळेला सावनी सागरला घेऊन त्या ठिकाणी आलेली असते. सागर हे सगळं पाहत असतो आणि त्यावेळेला सावनी आगीत तेल ओतायचं काम करत सावनी म्हणायला लागते बघितलंस का सागर, बघितलंस, म्हणजे आता या सगळ्यामध्ये आशू तिच्या जवळचा झालाय, जे तुला माहीत नाहीये ते सगळं सगळं आशूला माहिती आहे. आणि कसं आहे ना, कधीतरी मुलींना आपल्या म्हणजे मज कधीतरी बायकांना आपल्या नवऱ्यामध्ये जे काही दिसत नाही ना ते ज्या वेळेला समोरच्या व्यक्तीला दिसतं ना, समोरच्या व्यक्तीकडे, त्यावेळेला खऱ्या अर्थाने ती मुलगी तिकडे अट्रॅक्ट होते. आणि तू माझं उदाहरण घे ना, म्हणजे कसं आहे, मला जे काही हवं होतं, पैसा, प्रसिद्धी, ऐश्वर हे सगळं तू देऊ शकत नव्हतास आणि त्याच वेळेला ते सगळं मला दिलं ते म्हणजे हर्षवर्धनने. हर्षवर्धनची पर्सनॅलिटी, हर्षवर्धनचं वागणं, त्याचं हे सगळं हे सगळं मला पटलं आणि मी त्याच्या प्रेमात पडले, बरोबर आहे ना. म्हणजे या सगळ्यामध्ये तुला खरं सांगायचं तर आता सावध राहायची वेळ आलेली आहे. जे तुझ्यामध्ये नाही ते सगळं तिला आशूमध्ये दिसतंय आणि त्याच कारणासाठी ती आशूच्या इतकी जवळ जाते. म्हणजे मुक्ताला पैसा, प्रसिद्धी या सगळ्याची हाव नाही आहे, तिला पैसा नको आहे, तिला हे नको आहे, पण तरीसुद्धा प्रेमाची ती भुकेली आहेच ना. आणि तुझं बघता तू या सगळ्यामध्ये तिला प्रेम देण्यामध्ये असमर्थ आहेस असं मला वाटतं. म्हणजे या सगळ्यामध्ये तू तिच्याशी प्रेमाने कुठे बोलतोयस, तिला प्रेमाने कुठे वागवतोयस, आणि तेच प्रेम, तेच आपुलकी जर का तिला त्या आशूकडे मिळत असेल तर ती त्या आशूकडे जर का आशूकडे आकर्षित झाली तर यात काही नवल नाही आहे. त्यामुळे सागर तू जरा या गोष्टीचा विचार कर. म्हणजे कसं आहे ना, माझ्याशी लग्न झालं, मी निघून गेले, त्यानंतर मग मात्र मुक्ताशी लग्न झालं. आता जर का मुक्ता निघून गेली तर तुला तिसरं लग्न? सिरियसली सागर, तू काय आता तिसरं लग्न करणार का? असं म्हणत इकडे आता सावनी मुद्दाम सागरला डिवचण्याचं काम करत असते. सागर म्हणतो, सावनी तू इकडून निघून जा, मला तुझ्याशी काही काही बोलायचं नाही आहे. असं म्हणत तो सावनीवरती चिडतो आणि सावनीला तिकडून हकलून लावतो. इकडे आशय, मुक्ता, आदित्य आणि सई यांच्या गप्पा टप्पा चालूच असतात. पण आता सावनीमाई मात्र कान भरायचे काही थांबवत नसते आणि म्हणते, एकंदर तू बघतोयस ना, या सगळ्यामध्ये जिथे तू असायला हवा होतास किंवा जिथे आधी तू होतास तिथे आता आशू आहे. या सगळ्यामध्ये तुझ्या गोष्ट लक्षात यायला पाहिजे की आता फॅमिलीमध्ये तुझं स्थान जाऊन आशूने स्थान घेतले. या गोष्टीचा लवकरात लवकर तू विचार कर, नाहीतर ना ज्या पद्धतीने मी तुमच्या चौघांची फॅमिली बघत बसायची ना त्याच पद्धतीने तू या चौघांची फॅमिली बघत बसशील हे मात्र नक्की. असं म्हणत इकडे आता सावनी इकडे आता सागरच्या मनामध्ये विष पेरण्याचं अचूक काम करत असते. पण सागर मात्र सावनीला कोणत्याही गोष्टीसाठी काहीही बोलत नाही किंवा तिला कोणत्याही गोष्टीमध्ये सपोर्ट पण करत नाही. आणि त्यानंतर मग मात्र सागर इकडे बाय करण्यासाठी आशूला येतो आणि दारामध्ये त्याला सोडायला लागतो. त्यावरती आशू म्हणतो, खरं सांगू का तर मी तुम्हाला मगाशी जे म्हटलो ना त्या सगळ्यामध्ये तुम्ही नक्की विचार करा, कारण या सगळ्यामध्ये तुम्हाला विचार करण्याची गरज आहे. मुक्ताविषयी तुम्हाला नीटशा गोष्टी माहितीसुद्धा नाही आहेत. मुक्ता या सगळ्यामध्ये कोणत्या गोष्टीतून जाते या गोष्टीची तुम्हाला कल्पनासुद्धा नाही आहे. त्यामुळे तुम्ही या गोष्टीचा नक्कीच विचार करा. यावरती आता मात्र सागर म्हणतो, तुम्ही मला सल्ला देण्याची काहीही गरज नाही आहे. आता मात्र इकडे आशू म्हणायला लागतो, मी तुम्हाला जे काही सांगतोय ना ते नक्कीच तुमच्या भल्यासाठी सांगतोय, तुम्हाला ते समजून घ्यायलाच पाहिजे. यावरती सागर म्हणतो, तुम्हाला काय वाटतं म्हणजे मला मुक्ताबद्दल खरंच काही माहिती नाही आहे का? मुक्ता आणि माझा एक पास्ट आहे, म्हणजे मुक्ता आणि माझं एक लाईफ आहे, त्यामध्ये तुम्ही इंटरफेअर करू नका. तुम्हाला मुक्ताचा पास्ट माहिती असेल पण मी मुक्ताचा वर्तमान आहे, मला मुक्ताच्या वर्तमानाबद्दल सगळं माहिती आहे. तुम्हाला तिच्या पास्टबद्दल माहिती असेल पण आत्ता सध्या आणि मी आणि मुक्ता एक जे बॉन्डिंग शेअर करतोय ना ते बॉन्डिंग तुम्हाला माहीत नाही आहे. कुठे होतात तुम्ही ज्यावेळेला मुक्ताचा साखरपुडा मोडला? कुठे होतात तुम्ही ज्यावेळेला तिला तुमची गरज होती? कुठे होतात तुम्ही ज्यावेळेला मुक्ता एकटीने सगळे हे लढत होती? कुठे होतात तुम्ही ज्यावेळेला मुक्ताला एक मूल अडॉप्ट करायचं होतं पण तिला अडॉप्ट करण्यासाठी कोणी मदत करत नव्हतं? तुमचं लग्न झालंय का? यावरती आशू म्हणतो नाही. सागर म्हणतो, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय की लग्न झालं नसेल तर तुम्ही दुसऱ्याला सल्ले द्यायची काहीही गरज नाही आहे. मी आणि मुक्ता माझं माझं लाईफ आहे ते आम्ही बघून घेऊ. या सगळ्यामध्ये मला नाही वाटत की तुम्हाला तुम्हाला या सगळ्यामध्ये सल्ला देण्याची काही गरज आहे.
तुम्ही मुक्ताचा पास्ट असलात तरी प्रेझेंट मी आहे. मुक्ताची कशी काळजी घ्यायची, मुक्ताला कसं प्रेम करायचं, तिला काय सांगायचं हे मला माहिती आहे. हे तुमच्याकडून ऐकण्याची मला काहीही गरज नाही आहे. ज्या वेळेला मुक्ताला खरंच एका व्यक्तीची आधाराची गरज होती ना, त्यावेळेला तुम्ही तिकडे नव्हतात. मी आणि मुक्ता आम्ही जो बॉन्ड शेअर करतोय त्याबद्दल मला तुम्हाला एक्सप्लेन करायची काहीही गरज नाही आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्ही नाही पडलात ना तरच बरं आहे. मी आणि मुक्ता आमचं काय काय ते बघून घेऊ, असं म्हणत आता सागरने पुन्हा एकदा आशूसोबत गैरसमज करून घेतलेला असतो. आशू त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, खरं सांगू का तर मुक्ताला एका चांगल्या मित्राची गरज आहे. तुम्ही नवरा म्हणून अधिकार गाजवण्यापेक्षा मित्र म्हणून जर का तिला जवळ केलं, मित्र म्हणून तिच्या छोट्या छोट्या गोष्टी जर का समजून घेतल्यात तर तिची कळी नक्की खोलेल आणि ती सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेल. पण यासाठी तुम्हाला मित्र बनणं गरजेचं आहे. पण सागर मात्र काही ऐकून घ्यायला तयारच नसतो. त्याला आशूचं म्हणणं कुठेतरी जरी पटलं असलं तरी आशूच्या समोर ते कबूल करायला सागर तयार नसतो आणि तुझ्या मला सल्ल्याची काही मात्र गरज नाही असं ठामपणे तो त्याला सांगायला लागतो. या सगळ्यामध्ये मग मात्र आशू आता काहीच बोलत नाही आणि आशू निघून जातो. तोपर्यंत सागर आता विचार करायला लागतो की नाही, मला मुक्तासोबत बोलायलाच पाहिजे. हे सगळं सावनी ऐकत असते आणि अरे वा, म्हणजे एक काम करायला गेले पण काम मात्र दुसरंच माझं झालंय. या सगळ्यामध्ये आशू आणि सागर यांच्यामध्ये मतभेद करण्यामध्ये मी तर यशस्वी होत चाललेली आहे असा ती विचार करते. तोपर्यंत आशू निघून गेलेला असतो आणि आता सागर स्वतःलाच दोष देत तिकडे उभा असतो आणि त्याच वेळेला इकडे आता सावनी पुन्हा आगीत तेल ओतायचं काम करते आणि सिरियसली बघितलंस का त्या आशूला तिच्याबद्दल किती माहिती आहे, तुला तिच्याबद्दल काहीही माहिती नाही आहे आणि याचाच फायदा आता मात्र तो आशू घेईल बघ हो, तो बाजी मारून जाईल आणि तू बसशील बघत मागच्या वेळेसारखा, असं म्हणत ती आता सागरला चिडवते, डिवचते. सागर या सगळ्यामध्ये काहीही ऐकून घेण्यासाठी तयारच नसतो. तोपर्यंत मुक्ता आपल्या रूममध्ये असते आणि अजूनही मुक्ताला थोडा अशक्तपणा असतो आणि हा अशक्तपणा असल्यामुळे मुक्ता पडून असते. तितक्यात तिथे सागर येतो. सागर येतो आणि त्याच्या डोळ्यासमोर आशू जे बोललेला असतो ते येतं की नवरा म्हणून नाही तर एक मित्र म्हणून तुम्ही तिच्याकडे पहा, एका मित्राची तिला गरज आहे, जो मित्र तिला समजून घेईल, जो मित्र या सगळ्यामध्ये तिला आता पटवून घेईल. हे सगळं सगळं सागरला आठवतं आणि त्यातच त्याला अजून एक वाक्य आठवतं ते म्हणजे लकीबद्दलचं. आणि त्यावेळेला आशूने त्याला सांगितलेलं असतं की एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला लकीबद्दलचे सगळे पुरावे मुक्ताने तुम्हाला दिले तरीसुद्धा तुम्ही काय केलं, तरीसुद्धा तुम्ही त्याची बाजू घेतलीत का मुक्ताची आणि लकीला जाब विचारलात का, तिला जे अपेक्षित आहे ते केलं का, नाही ना, मग मुक्तासाठी तुम्ही कसे योग्य आहात, मित्र म्हणून तुम्ही तिला कसं समजून घेताय.
मग मात्र आता इकडे सागर ठरवतो, नाही, लकीच्या बाबतीमध्ये मुक्ताचं जे मत आहे तेच योग्य आहे, मी लकीच्या बाबतीत पूर्णपणे चुकीचं आहे, लकीच्या बाबतीत मुक्ताने जे ठरवले तेच घडलं पाहिजे असा विचार करत तो मुक्ताजवळ येतो. आता मात्र सागर तिकडे आलेला बघून मुक्ता बसून राहायला उभी राहायला बघते तर सागर तिकडे येतो. नाही नाही, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, तुम्ही मात्र इकडे झोपी जा असं म्हणत तो मुक्ताला झोपी जायला सांगत असतो. तोपर्यंत आता इकडे सागर म्हणायला लागतो, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती मुक्ता म्हणते, काय झालं? यावरती सागर म्हणतो, मी खरंच चुकलो, मला माफ कराल का? या सगळ्यामध्ये मी तुमचं मन खूप दुखावलेलं आहे आणि तुमचं मन दुखावून तुमचं मन मी कधी समजून घेण्याचा प्रयत्नच केला नाही असं म्हणत तो मुक्ताला गच्च मिठी मारतो. आता मुक्ताला काहीच कळत नाही की काय झालं सागरला, अचानकपणे ही अशी मिठी वगैरे मारतायत, नक्कीच काहीतरी बिनसलंय का? सागर गच्च मुक्ताला मिठी मारतो आणि मी तुम्हाला नेहमीच गृहीत धरत आलो, मला खरंच माफ करा, तुम्ही माझ्या फॅमिलीसाठी, माझ्या मुलांसाठी, माझ्या भावंडांसाठी, आईबाबांसाठी जे काही करताय ना ते खरंच कुणी करू शकत नाही. तुम्ही स्वतःला कधीही प्रायोरिटी न देता तुम्ही त्या सगळ्यांचा विचार करता, त्या सगळ्यांना खुश करण्यासाठी तुम्हाला जे शक्य आहे ते करता आणि या सगळ्यामध्ये मी तुम्हाला गृहीत धरलं, मी तुम्हाला दोन शब्द कौतुकाचे सुद्धा कधी बोललो नाही, मी तुम्हाला कौतुक करणं तर दूर, उलट तुमच्यावरती आरडाओरडा करत बसलो. खरंच माझं चुकलं, म्हणजे तुमचं कौतुक करायला पाहिजे ही तर गोष्ट मी विसरूनच गेलो आणि तुम्हाला गृहीत धरत गेलो. गृहीत धरत तुम्हाला कोणत्याही बाबतीत मी काही बोललो सुद्धा नाही. Thank you तर सोडा, पण तुम्ही जे योग्य केलं त्यात पण तुम्हाला सपोर्ट केला नाही. पण आत्ता नाही, आत्ता मला माझी चूक समजलेली आहे. काहीही घडलं तरी मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. यावरती मुक्ता म्हणते, मी जरा काय आजारी पडले तर तुम्ही सगळंच बदलून टाकलं, म्हणजे माझी माणसं, माझी मुलं, माझी भावंड, सगळं माझं माझं म्हणताय, मग माझं इथे काय आहे असं म्हणत मुक्ता आता यात सुद्धा सागरला विचारत असते. सागर म्हणतो, सॉरी सॉरी, म्हणजे मला तुम्हाला तसं नव्हतं हा म्हणायचं, माझं म्हणजे आपलं, आपण दोघांनी मिळून या सगळ्यामध्ये उभारलेलं आपलं कुटुंब. यावरती मुक्ता म्हणते, हे बघा, तुम्ही काहीही काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे, आपलं कुटुंब आपलंच राहणार आहे. आणि खरं सांगू का तर तुम्ही सुद्धा जसे आहात ना तसेच मला हवे आहात. या सगळ्यामध्ये आपली फॅमिली आपल्यासोबत राहणार आहे, आपण आपल्या फॅमिलीला एकत्र आणायचं आहे असं म्हणत मुक्ता आता सागरचा हात हातात घेते आणि तुम्ही जसे आहात ना तसेच मला खूप आवडता असं कबूल करते. आणि या सगळ्यामध्ये आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे, येणाऱ्या परिस्थितीला साथ द्यायची आहे, येणाऱ्या परिस्थितीला तोंड सुद्धा द्यायचं आहे असं म्हणत मुक्ता सागरचा हात हातात घेते आणि दोघंजण अगदी एकमेकांच्यात गुरफटून जातात आणि मुक्ता आणि सागर एकमेकांच्या अगदी मात्र आता प्रेमातच जास्तीत जास्त पडत चाललेले असतात.
तोपर्यंत इकडे आता इंद्रा खिचडी बनवत असते मुक्तासाठी. मुक्तासाठी खिचडी बनवत असताना तिकडे सावनी येते आणि काय चाललंय एक सासूबाई, काय बनवताय काय तुम्ही? यावरती इंद्रा म्हणते, तुला कणाला पाहिजे ग, मी इकडे खिचडी बनवती आहे. यावरती आता इकडे सावनी म्हणते, मावरा वगैरे बनवायचं सोडून आज चक्क तुम्ही खिचडी बनवताय म्हणजे नक्कीच काहीतरी आहे. यावरती मग मात्र इकडे इंद्रा सांगते, काय आहे म्हणजे माझी सून आजारी आहे, माझ्या सुनेला माझ्या हातचा मी खिचडी भात बनवून खाणार जेणेकरून ती लवकरात लवकर बरी होईल. पण तुझं काय ग, तू हो इकडून, तू कशाला जळतेस? माझ्या सुनेसाठी मी काही बनवलं तर तुला जळायची काय गरज आहे? यावरती सावनी म्हणते, मी का जळू, पण तीच ना तुमची सून जी तुमच्या घरामधल्या लोकांचा विचार न करता बाहेरच्यांचा विचार करते, त्याच सुनेसाठी ही खिचडी बनवताय ना. यावरती इंद्रा म्हणते, तुझं तोंड बंद कर ग, मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. तू कणाला इकडे आमच्या घरामध्ये येऊन विष कालवण्याचं काम करतेस ते मला कळतच नाहीये, निघ बरं इथून. यावरती सावनी विचार करते, अरे बापरे, आत्तापर्यंत मुक्ताचा राग राग करणारी ही अचानक मुक्ताच्या बाजूने झाली. जरा काय मुक्ता आजारी पडली तर लगेच ह्या लोकांना भुरळच पडली, लगेचच मुक्ता मुक्ता करायला लागले. मुक्तासाठी जेवण काय, मुक्तासाठी हे काय आणि मुक्तासाठी ते काय, मला ते काही नाही, यांच्या मनामध्ये मुक्ताविषयीची आग तेवत ठेवलीच पाहिजे असं म्हणत सावनी सांगते, बरोबर आहे, त्याच मुक्तासाठी तुम्ही जेवण करताय जी मुक्ता तुमच्या लकीचा विचार न करता आरतीला या घरात आणायला निघालेली आहे, त्याच मुक्तासाठी तुम्ही हे सगळं करताय जी मुक्ता घरच्यांची साथ न देता बाहेरच्यांची साथ द्यायला तयार झालेली आहे. म्हणजे ती आरती तिला जवळची, लकीला जर का तिच्यासोबत लग्न करायचं नाहीये तर मुक्ताने या सगळ्यामध्ये लग्नाचा घाट घालायची गरजच काय होती? मुक्ताला काय गरज होती लकीचं लग्न आरतीसोबत लावून द्यायची? म्हणजे या सगळ्यामध्ये मुक्ता मुक्ता इतकी चुकीची वागते ना हे तिला समजत नाहीये आणि तुम्हाला पण समजत नाहीये. तुम्ही सगळेजण मुक्ताची चुकीच्या वागणुकीमध्ये साथ देऊन तिला प्रोत्साहन देताय. खरं सांगायचं तर तुम्ही तिला लकीपासून लांब ठेवलं पाहिजे. आरती आणि लकीला ह्या सगळ्यामध्ये एकत्र येऊ द्यायला नाही पाहिजे. पण ही मुक्ता मुक्ता तुमचं कुठे काय ऐकते? मुक्ता ऐकत नाही आणि तरीसुद्धा तुम्ही मुक्ताचं सगळं ऐकताय आणि लकीचं लग्न त्या आरतीसोबत लावून द्यायलात. सिरियसली हे सगळं असं घडतंय? मला तर विश्वासच बसत नाहीये की तुमच्या मुलाच्या मनाच्या विरुद्ध मुक्ता त्याचं लग्न आरतीसोबत जर लावत असेल तर तुम्ही गप्प कसे बसताय असं म्हणत ती सावनीला मुद्दाम डिवचते. इकडे आता सावनी मुद्दाम इंद्राला डिवचते आणि इंद्रा चिडते. तुला आत्ता असं म्हणत चिडलेली इंद्रा आता तिच्या अंगावरती धावून जाते. त्यावरती स्वाती म्हणते, मम्मी तू नको ह्या सगळ्यामध्ये पडूस, तुला माहिती आहे ना ही कशी आहे मूर्ख मुलगी बाई ती, त्या सगळ्यामध्ये तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, या बाईच्या नादी लागू नको, ती तुला भडकवण्याचं काम करते, तू बिलकुल भडकू नकोस बरं, सोडून दे हा विषय. यावरती इंद्रा म्हणते, कशी सोडून देऊ, ही माझ्या घरात राहते आणि माझ्या सुनेबद्दल मलाच भडकवतीये असं म्हणत चिडलेली इंद्रा मात्र या सगळ्यामध्ये आता स्वातीशी बोलत असते. त्यानंतर आता इकडे जेवणाच्या टेबलवरती सागर, लकी आणि आता इंद्रा हे तिघही जण बसलेले असताना इकडे आता सागर सांगत असतो, माझा निर्णय झालेला आहे, माझा निर्णय झालाय. या सगळ्यामध्ये लकी तुझं लग्न आता मी आरतीसोबत लावून देणार आहे. यावरती लकी म्हणतो, दादूस नाही हं, तू हे सगळं माझ्यासोबत नाही करू शकत, मला त्या आरतीसोबत लग्न करायचं नाहीये, मी आरतीसोबत बिलकुल लग्न करणार नाही असं म्हणत लकी लग्नाला नकार देतो. यावरती सागर म्हणतो, मी तुला विचारत नाहीये की तुला लग्न करायचं आहे की नाही करायचं आहे ते, तुझा होकार किंवा नकार मी विचारलेला नाही आहे. तुझ्याकडे होकार किंवा नकार देण्यासाठी कोणत्याही प्रकारचं ऑप्शन नाही आहे, तुला फक्त होकारच द्यावा लागणार आहे, काहीही झालं तरी हे लग्न होणार. यावरती लकी सांगत असतो, नाही दादूस, मी हे लग्न करणार नाही. लकी हट्टालाच पेटलेला असतो आणि सागर सुद्धा. सागर म्हणतो, हा विचार आधी नाही का केलास? ज्या वेळेला त्या मुलीवरती प्रेम केलंस तेव्हा हा विचार करायची तुला गरज नाही का वाटली? त्यावेळेला त्या मुलीचं आयुष्य बर्बाद करताना तुला काहीच नाही वाटलं? आता तुझं म्हणणं मी ऐकून घेणार नाहीये, काहीही झालं तरी हे लग्न तुला करावं लागणार म्हणजे लागणार, तुझ्या बाळाची जबाबदारी तुला स्वीकारावी लागणार म्हणजे लागणारच असं म्हणत सागरचा निर्णय ठाम असतो. इकडे लकी म्हणत असतो, मम्मी बघ ना, दादूस माझं काहीही ऐकून घ्यायला तयार नाहीये असं म्हणत असतानाच इकडे आता इंद्रा सांगत असते, सागऱ्या. सागर म्हणतो, नाही मम्मी, तू या सगळ्यात पडू नकोस, काहीही झालं तरी लकीने जी चूक केले ती चूक आपण करून चालणार नाही, आपल्याला लकीची चूक सुधारायलाच पाहिजे की नाही? लकीने जरी चुकीचं वागलं तरी आपल्याला आरतीला न्याय मिळवून द्यायलाच पाहिजे, काहीही झालं तरी आरती आणि लकीचं लग्न होणार म्हणजे होणारच असं म्हणत सागरने फायनली आपला निर्णय सांगितलेला असतो. लपून छपून हे सगळं सावनी ऐकत असते आणि बरं झालं या सगळ्यामध्ये यांच्यामध्ये अशी भांडणाची फूट पडली, ही गोष्ट अगदी उत्तम झालेली आहे. म्हणजे आता मी काहीही न करता कोळी कुटुंब एकमेकांपासून विरोधात चाललेलं आहे आणि याचा फायदा मला नक्कीच होणार असं म्हणत सावनी आता विचार करत असते. पण सावनी इतकंच करून थांबत नाही, तर ती आता इकडे आरतीच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करते. सागरने ॲक्च्युली लग्नाला होकार दिलेला असतो, काहीही झालं तरी हे लग्न होणार म्हणजे होणारच असं सागरने फायनल निर्णय दिल्यावरती सुद्धा इकडे आता सावनी येते आणि आरतीला बोलायला लागते, हे बघ आता ना मुक्ताचं काही चालणार नाहीये, मुक्ता या सगळ्यामध्ये घरच्यांच्याच बाजूने उभी राहणार आहे, त्यामुळे तुझ्या हक्कासाठी तुलाच उभं राहायला पाहिजे, या कारणासाठी तुला उभं राहून तुला लकीवरती केस करायला पाहिजे. म्हणजे तू जर का लकीवरती केस नाही केलीस तर तुझ्या बाजूने लढायला, तुझ्या बाजूने बोलायला हक्काचं असं कुणीही राहणार नाहीये, त्यामुळे तू लकीवरती केस कर, लकीवरती केस करून तू त्याला कोर्टात खेच आणि त्याला कोर्टात खेचून तू तुझा जी काही नुकसान भरपाई आहे किंवा तू जे काही तुझं मागणे आहे ते माग असं म्हणत ती आता भडकवते. तोपर्यंत इकडे आता सागर सांगत असतो, काहीही झालं तरी मी आता लकी आणि आरती यांचं लग्न लावून देणार. पण तितक्यात सागरचं लक्ष आता एका ठिकाणी जातं आणि सागरला नोटीस आलेली असते. मुक्ता म्हणते, कसली नोटीस? यावरती सागर म्हणतो, हे सगळं गोंधळच झालंय. मुक्ता म्हणते, काय झालं? यावरती सागर सांगतो, आरतीने आपल्याला नोटीस पाठवलेली आहे, तिने लकीला कोर्टात खेचलेलं आहे. सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. आता सागरला पण धक्का बसतो. इतकं सगळं होऊन या आरतीला मी न्याय मिळवून द्यायला चाललो होतो तर तिने माझ्यावरती केस टाकली, माझ्या भावावरती. आता खूप मोठा गैरसमज होतो, जो गैरसमज सावनीने निर्माण केलेला असतो. सावनीनेच आरतीचे कान भरलेले असतात. आता या सगळ्यामधून मुक्ता लकीला कशी सोडवणार हे पाहणं रंजक ठरतं.